Phaltan शहर परिसरात वारंवार सोन्याची चेन हिसकावण्याच्या प्रकारामध्ये वाढ झालेली आहे. अज्ञात चोरटे नंबर प्लेट वरती नंबर न लिहिलेली दुचाकी वापरत आहेत. शनिवार दिनांक एकवीस जून रोजी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास कोळकी येथील अनंत मग- मंगल कार्यालय ते नरसोबा नगर या रस्त्यावरती पुन्हा एकदा सोन्याचे गंठण हिसकावून नेण्याचा प्रकार घडला आहे. हा प्रकार सीसीटीव्ही मध्ये कैद झाला आहे. यानंतर हे दुचाकी स्वार दहिवडी रस्त्याने मार्गस्थ झाले होते. याबाबत फलटण शहर पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. यानंतर पोलिसांनी नंबर प्लेट नसलेल्या गाड्यांवरती धडक कारवाई सुरू केली आहे. सोन्याचे गंठन चेन चोरण्याच्या प्रकारात दिवसेंदिवस वाढ होत असल्याने पोलिसांची मात्र डोकेदुखी वाढत चालली आहे. याबाबत फलटण शहर पोलिसात गुन्हा दाखल झाला असून पोलिसांकडून शोध सुरू आहे.